ह्युमन राईट जस्टीस असोसिएशनच्या अध्यक्षपदी बैदुल जमादार यांची निवड. बावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी अश्विनी कॅन्टीन, मिरज येथे ह्युमन राईट जस्टीस असोसिएशनची निवड प्रक्रिया पार पडली. या कार्यक्रमात राष्ट्रीय सचिव श्री हनीफ भाई डफेदार यांच्या हस्ते श्री रमेश भोसले यांची कोऑर्डिनेटर म्हणून नियुक्ती कर करण्यात आली. प्रदेश अध्यक्ष श्री नासिर सय्यद यांनी श्री बैदुल जमादार यांना अध्यक्ष म्हणून निवडीचे पत्र दिले. याच कार्यक्रमात इतर पदाधिकाऱ्यांच्या निवडी पार पडल्या. श्री नाना कनवाडकर उपाध्यक्ष, उपप्रमुख श्री अमोल पाटील सरचिटणीस कुमार वसुमनी, प्रभारी म्हणून श्री संदीप माने, सचिव सौ नीता मुरगुडे, खजिनदार श्री दिनेश मोरे, कायदे सल्लागार ॲडव्होकेट श्री संजय पाटील, सल्लागार श्री सुभाष कदम तसेच सर्व संघटनेचे पदाधिकारी व सदस्य यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. शेवटी प्रसिद्धी प्रमुख श्री अफजल शेख यांनी आभार मानले. Artha Rajya News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.